नंतर पहिल्यांदा घाटाव बुलेटची मोठी शर्यत झाली पटरवाडीला आणि त्या ठिकाणी अं, चांगल्या पद्धतीने गाडी पळाली आणि तिथं बुलेट पहिला मान पटकवायचं काम मॅगी आणि वजीरनं त्या मैदानात पहिल्या तिथं केलं.
हम्म. हा. हम्म. हम्म.
कोरेगावला अं, पूर्वी हाताने लोटल्याची, त्यामुळे कोरेगावला मी कधी गाडी कडेनं पळली नव्हती.
हम्म.
माझ्या आयुष्यातला पहिला अं, मैदान असेल कोरेगावचं की मी चिठ्ठी उचलून आली आणि कोरेगावला कडेनं पळावली आणि ती त्यानं ती पूर्ण केलं.
हम्म. हम्म. म्हणजे तुमच्या इच्छा त्यानं पूर्ण केली.
हा, मॅगी आणि अं, वजीर ही दोन्ही गाडी अतिशय चांगल्या पळ पद्धतीने पळायला लागली.
हा.
सगळ्या टॉपच्या गाड्या.
हम्म.
मुंबईत कुठलीही गाडी मॅगीची आणि वजीरची नाव दिलं आणि नाव जरी कुणी दिलं तरी ते ही गाडी कुठल्याही साईडनं जरी फिरवली तरी गाडी शर्यत करायची.
हम्म. हम्म.
अन्य स्पीडनं जी निघली शिमी पण गाडीनं पास केला.
हम्म.
आम्ही म्हणलं बाबा झालाय, आलोय, आल्यासारखं निदान गाडी फायनलला पण राहिली.
हम्म.
पण त्याच मैदानात गाडीनं बुलेटच घेतली.
हम्म.
म्हणजे पहिलंच मैदान तीन फेऱ्याला गाडी आम्ही इथं आणली होती आणि त्या मैदानाला बुलेट जिंकली गाडीनं तिथं.
हम्म. तर मित्रांनो, आज आपण आलेलो आहे सातारा येथे हिंदकेसरी मॅगी या बैलाची मुलाखत घ्यायला, त्याचा जीवन प्रवास जाणून घ्यायला. तर आज घेऊया मॅगीचा जीवन प्रवास जाणून.
हा?
तर मित्रांनो, आपण पाहताय हिंदकेसरी मॅगी.
तिथं असं बैल उभा करून
आज मॅगीचा जीवन प्रवास आपण जाणून घेणार आहोत. मॅगीने एवढ्या अख्ख्या महाराष्ट्रात त्याचं नाव केलंय, कसा त्याचा जीवन प्रवास आहे ते आज आपण जाणून घेणार आहोत.
उडी मार.
तर मॅगीचा कसा जीवन प्रवास लहानपणापासून ते आत्ता हिंदकेसरी होईपर्यंत ते आज शेठ आहेत त्यांच्याकडून जाणून घेऊया. तर शेठ, मॅगी असं एवढ्या महाराष्ट्रात नाव केलं त्यानं तुमचं, तर तो तुम्ही कुठून घेतला, कुठून नक्की असं काय बघितलं त्याच्यातून घेतला?
नाही, मॅगी बद्दल सांगायचं झालं तर माझे मित्र यांनी फोनवरती म्हणजे फोटोवरती हा बैल बघितला होता.
हम्म. हम्म.
लहान वासरू होतं.
हम्म.
प्रकाश म्हणून झऱ्याचा एक मित्र आहे, त्याच्याकडं त्याने फोटो व्हिडिओ अशी पाठवली होती की असा असा एक देशी बैल आहे, वासरू वर्ष बारा तेरा महिन्याचा असेल.
हम्म. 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 हम्म.
आणि त्यानंतर ते वासराचा फोटो पाठवला. त्यावेळेस काही ते तीस बत्तीस हजार रुपये त्याची किंमत होती, ती बी पैसे त्यांनी पाठवले होते.
हम्म. हम्म.
आणि ती पैसे पाठवल्यानंतर असं झालं की हा खोंड अं, तिथं पळवायला लागली.
हम्म.
पळवायला लागल्यानंतर ज्याच्याकडे होता का नाही, प्रकाश म्हणून माझा मित्र आहे ना, त्याच्याकडे नाही पण दुसऱ्या एका माणसाकडे होता.
हम्म. हम्म.
ते अं, ते म्हणले हा बैल नाही, म्हणजे आम्हाला दुसरा खोंड त्यांना आमच्या मित्रांना त्यांनी दाखवला शेटला, आणि हा तुमचा नाही, हा असा आहे.
हा. हा. हम्म.
पण पण काही लोक असतात चांगली, ते म्हणले नाही नाही तो बैल तुमचा नाही, हा बैल तुमचा आहे.
हम्म. हम्म.
मग त्यानंतर काही थोडीशी इकडे तिकडे झाल्यानंतर तिथं जाऊन शेट गेले तिकडं आणि त्यांनी अनेक जास्त पैसे देऊन बाबा हाच आमचा बैल आहे, मग ते खर्चायचे असतील असे असतील.
हम्म. हम्म.
त्यानंतर काहीतरी तीस हजारा ठरलेला बैल एक लाख रुपये परत त्यांना द्यायला लागले.
हम्म.
आणि तिथून हा बैल आणला. आणल्यानंतर बारीक होता, बुजार होता, म्हणजे ते सलगर टाईपचा अशा पद्धतीचा तो, म्हणजे माणसं आली हे आली, आता हे माणसात मिसळल्यामुळे असा उभा राहतोय, पण त्यावेळेस ते अं, बुजारपणा करायचा, पळून जायचा, पळून आल्यानंतर उभा राहायचा नाही, अशा पद्धतीचं ते अं, म्हणजे करायचा.
हम्म. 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 हम्म.
त्यानंतर शेट आणि दुसरे कुठली तरी एका जोडून गाड्या कुठेतरी सोडल्या होत्या, चांगली बैल पळणार होती, त्या जोडून सोडल्यानंतर त्यानं ती गाडी मारली.
हा. हा. हा.
मग मॅगी अं, अतिशय चांगल्या पद्धतीचा पळणार हे लक्षात आल्यानंतर त्याला मुंबईला नेलं.
हम्म.
मुंबईला नेल्यानंतर अं, गाड्या तिथं पळायला लागला तो.
हम्म.
पळायला लागल्यानंतर ह्यालाही जोड नव्हता मॅगीला.
हम्म.
आणि मग वजीर म्हणून एक बैल आहे, ते दुसऱ्याकडे तिकडे मुंबईला पळायला गेला होता.
हा.
आणि तिथे तिकडं त्याला बी तिथं जोड नसेल, घाटावाल्यानंतर वजीर एक्सप्रेस म्हणून असं चांगल्या पद्धतीनं ह्याचा भिवघाट एक्सप्रेस म्हणून अति चांगल्या पद्धतीनं इकडे ते पळायचा.
हम्म. हम्म.
तिथं काय अडचणीमुळे इकडे तिकडे काहीतरी झालं असेल.
हम्म.
त्यानंतर मॅगीचा आणि वजीरचा तिथं फेरा द्यायचं ठरलं.
हम्म.
फेरा द्यायचं ठरता ठरता एक चांगली शर्यतच झाली.
हम्म.
ती शर्यत त्यांनी अतिशय म्हणजे म्हणजे अंतर देऊन केली.
हम्म.
अंतर देऊन केल्यानंतर मग इकडं बैल तो आला घाटावर.
हम्म. हम्म.
मग आम्ही शेठ आणि मी त्या मालकाच्या घरी गेलो आणि म्हणजे चांगल्या पद परत ते बैल मुंबईला नेला.
हा.
मुंबईला नेल्यानंतर मॅगी आणि वजीर ही दोन्ही गाडी अतिशय चांगल्या पळ पद्धतीने पळायला लागली.
हा. हम्म.
सगळ्या टॉपच्या गाड्या.
हम्म.
मुंबईत कुठलीही गाडी मॅगीची आणि वजीरची नाव दिलं आणि नाव जरी कुणी दिलं तरी ते ही गाडी कुठल्याही साईडनं जरी फिरवली तरी गाडी शर्यत करायची.
हम्म. हम्म.
मग असं करता करता पहिल्यांदा तिकडच्या शर्यती झाल्यानंतर पहिल्यांदा घाटाव बुलेटची मोठी शर्यत झाली पटरवाडीला.
हम्म. हा.
आणि त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीने गाडी पळाली आणि तिथं बुलेट पहिला मान पटकवायचं काम मॅगी आणि वजीरनं त्या मैदानात पहिल्या तिथं केलं.
हम्म. हम्म.
त्यानंतर म्हणजे लागोपाठ येणारी मैदान म्हणजे पहिला दुसरा तिसरा पहिला तिसरा नाहीच पहिला दुसरा पहिला दुसरा ह्या नंबरातच बैल पळत होता आणि अतिशय चांगल्या पद्धतीने बैल पळाला.
हम्म. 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 मग अं, ज्यावेळेस तुम्ही अं, भिवघाट एक्सप्रेस वजीर आणि मॅगी ह्या गाडीचा पायरा केला, मग तिथनं परत अं, असं मोठ्या ज्यावेळेस बुलेटचं मैदान त्यांनी केलं आणि नंतर सगळ्या प्रेक्षकांच्या ही जोडी मनातच बसली.
हम्म हम्म हम्म. हम्म.
अं, भिवघाट एक्सप्रेस वजीर आणि मॅगी ही गाडी दिसली की प्रेक्षकांचा एक वेगळाच उत्साह असायचा, तर त्याबद्दल काय सांगाल?
नाही, त्याच्याबद्दल सांगायचं झालं तर बैल बी अतिशय चांगल्या पद्धतीनं गाडी कुठल्याही साईडवर पळत होती.
हम्म.
म्हणजे डावीला जरी कसं असतं एक नंबर चाकुरीला आली तर काही काही लोकांची अडचण यायची.
हम्म.
वजीर हा अतिशय चांगल्या पद्धतीने पब्लिकवर पळणार पळणारा बैल, हा आतून पळणारा बैल.
हम्म. हम्म.
ह्यो ह्याचं काम करायचा, तो त्याचं काम शंभर टक्के फिट करायचा.
हम्म.
तो कडन आला की त्याची बाजू सांभाळायचा, ह्यो आतली बाजू सांभाळायचा. म्हणजे काय काही काही वेळेस काय व्हायचं, एखादी गाडी जर लागली तर एक नंबर फाटीला लागली तर बैल बाहेर एखाद्याचा पळत नाही, मग तिथं गाडी झोपत नाही.
हम्म. हम्म.
ह्या गाडीचं असं वै- नव्हतं. ह्या गाडीचं असं वैशिष्ट्य होतं की कुठल्याही खांद्याला आली तरी गाडी त्या पद्धतीने पळायची.
हम्म. हम्म.
खांद जर बदलले तर दुसऱ्या सीमेला गटाला तर त्यापेक्षा जास्त गाडी पळत होती.
हम्म.
मग पटरवाडीचं मैदान असेल, उदय महाराजांचं मैदान असेल, बा आमदार केसरी म- शिवेंद्र महाराजांचं मैदान असेल, अशा मोठ्या मोठ्या ठिकाणी एक नंबर, एकाच ठिकाणी दोन नंबर, नाही तर पहिल्यापासून एक नंबर मध्ये गाडी वर्ष दोन वर्ष अतिशय चांगल्या पद्धतीने पळत होती.
हम्म.
आणि आताही मोठ्या मैदानात जर दोन्ही कुठे टाकली मोठ्या मैदानात तर गाडी फायनलला राहिल्याशिवाय राहतच नाही.
हम्म. हम्म. हम्म.
अं, मागच ह्यांचं रुस्तमी हिंद केसरी मैदान झालं पैलवानांचं, तिथेही आम्ही हा चंद्रहार पाटलांचं अतिशय चांगल्या पद्धतीचं मैदान अं, थारचं झालं.
हम्म.
तिथं सकट एवढ्या मोठ्या मैदानात दोन्ही जिथं मोठ्या मैदानात अं, बैल दोन्ही मॅगीन वजीर टाकलाय तिथं फायनलला राहिलं नाही असं मला अजून मैदान आठवत नाही.
हम्म. हम्म. म्हणजे ते एक अं, त्या जोडीचं वैशिष्ट्यच आहे की ती जोड एकत्र.
हा. आणि हजार फुटापेक्षा जर जास्त पल्ला असला तर शंभर टक्के जाताना गुलाल नेला तरी चालेल.
हा. हम्म.
हजार अकराशे फूट जरी असला आणि ती दोघं जरी असली तर शंभर टक्के गाडी फायनलला राहणार.
हम्म.
मग नंबर किती काढणार, एक दोन असेल, तीन असेल, चार पाच असेल, काय असेल ते, पण गाडी हजार फुटापेक्षा जास्त रान असलं की गाडी शंभर टक्के फायनल राहील, राहणारच.
हम्म. आता तशी बघायला गेलं तर मॅगी असं जास्त मोठा बैल नाही किंवा असं त्याचा मोठ्या मापाचा लांबार पण नाही, तरी तो एवढं महाराष्ट्रभर त्याने नाव केलंय आणि असंख्य बक्षिस त्याने मिळवली ती, तर त्याच्याबद्दल काय सांगायचं?
हम्म. नाही, तो मोठा जरी नसला तरी त्याच्या अंगात जी काय अं, पळण्याची धमक आहे किंवा त्याच्या अंगात जी पळण्याची चलाकी आहे ती त्याच्या अं, म्हणजे कुठल्याही बैलात असं असतंय की त्या बैलाच्या नुसता मोठा असून चालत नाही.
हम्म. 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 हम्म.
बारीक बैल बी असली ना तर त्याच्या अंगात पाय हलवण्याची, पळण्याची चलाकी आणि ड्रायव्हरनं थाप टाकली, शिपूट पुढच्या तोंडाला हात लावला तर त्या बैलाला कळलं पाहिजे की आपल्याला ड्रायव्हर काय करतोय आणि आपण काय करायला पाहिजे, पुढच्या तोंडाला किती वडायची, काय करायचं.
हम्म. हम्म. हम्म.
हे अतिशय चांगल्या पद्धतीचं गुण आतून त्यानं गाडी गाडी असल्यानंतर अं, म्हणजे शंभर टक्के गाडी त्यानं पुढे पासच करून कोणाला देत नव्हता तो.
हम्म. आणि आम्ही त्याचं भरपूर लोकांच्या कुठनं असंही ऐकलं की मुंबईत बिनजोड मोठमोठ्या त्याने केलेत, तर त्याबद्दल काय सांगायचं?
हम्म. मुंबईत मी ते सांगतोय ना, बिनजोडला कुठल्याही खांदाला आणि कुठल्याही साईडला गाडी पळत होती. काय अं, वजीरवर बी पळाला, परत मथुरच्या बरबी गळ्यात, मथुरच्या बरबी चांगल्या पद्धतीच्या अंतरान गाडी पळत होती.
हम्म. हम्म.
मग इकडं घाटावर ज्यावेळेस आल्यानंतर तरी त्यांना अशी किती नामांकित कुठली कुठली मैदानं केली ती?
घाटाव शर्यती चालू झाल्यानंतर घाटाव अशी सगळी नामांकित मैदान असेल तिथे गाडी फायनलला राहतच होती.
हा.
अजून बी चांगल्या ठिकाणी जिथं चांगले पैरे असल्यानंतर मॅगी फायनलला शंभर टक्के राहणार आणि राहतोच.
हम्म. तर अक्षय शेठ, अं, आता सगळ्या महाराष्ट्राला माहित आहे मॅगीची गाडी तुमच्याच नावावर पळते. तर अं, तुमच्या नावावर पळाल्यानंतर त्यांना अशी मॅगीनं कोणकोणती ठळक ठळक मोठी मोठी बक्षिसे फायनल केलेले आहेत?
मॅगी हा इथं साताऱ्यात जेव्हा येतो इकडं तर तीन फेऱ्याच्या शर्यतीत गाडी अक्षय राजेंद्रगिरी सातारा नावा पळते.
हा. हम्म.
आणि मुंबईला बिंजोडला जेव्हा गाडी शर्यतीला तिकडे असते त्यावेळेस गुड्डी रतन म्हात्रे डोंबिवली अं, शेठच्या आमच्या नावावर गाडी पळते.
हम्म. हम्म. हम्म.
इथं आल्यानंतर आल्या आल्यास त्यानं पहिलंच मैदान झालं होतं की ज्या मैदानात टू व्हीलर बक्षीस ठेवले होते, पठारवाडीचं बुलेटचं मैदान.
हम्म.
त्या बुलेटच्या मैदानात अं, गाडी आम्ही मुंबईवरून आणली.
हम्म.
पण अं, गाडी मुंबईला लय मोठ्या पल्ल्याला पळायची आणि शर्यत करायची.
हम्म.
इथं आल्यावर जरा बघितली, जरा सगळ्यांची नाराजी झाली, कारण पल्ला होता सहाशे ते साडेसहाशे फूट.
हम्म. हम्म.
आणि मग म्हणला आपण तर मोठ्या पल्ल्याला पळतोय, इथं गाडी पळते की नाही आपली काय माहित आता.
हा.
पण गट गाडीनं चांगला काढला आणि गाडी सीमेला लागली आठ नंबर फाटीला, ज्या फाटीला गटाला एक बी गाडी बसली नव्हती.
हम्म. हा. हा.
आणि गाडी लागली आठ नंबर फाटीला, तर गाडी तर पळवाय पाहिजे.
हा.
मग गाडी आम्ही झोपली, वजीर उजवीनं कडनं बाहेरनं झोपला, मॅगी डावीनं आतनं झोपला.
हम्म.
आणि ड्रायव्हर आमचा प्रशांत ड्रायव्हर चिंचनेरचा, तो गाडी हाणत होता.
हा.
आणि बैलांनी जी खालनं गाडी ज्या पद्धतीनं वडली आणि ड्रायव्हरचा चालाकीपणा म्हणाय पाहिजे तर ही गाडी नितीन ड्रायव्हर असेल, प्रशांत ड्रायव्हर असेल, त्या दोघांना जास्तच पळती.
हम्म. हम्म. हम्म.
आणि त्यातल्या त्यात मॅगी प्रशांतला जास्तच पळतो.
हम्म.
मग ती गाडी जी खालनं स्पीडनं जी निघली, शिमी पण गाडीनं पास केला.
हम्म.
आम्ही म्हणलं बाबा झालाय, आलोय, आल्यासारखं निदान गाडी फायनलला पण राहिली.
हम्म.
पण त्याच मैदानात गाडीनं बुलेटच घेतली.
हम्म.
म्हणजे पहिलंच मैदान तीन फेऱ्याला गाडी आम्ही इथं आणली होती आणि त्या मैदानाला बुलेट जिंकली गाडीनं तिथं.
हम्म.
ती झाल्यानंतर परत मग सातारला आलो. इथं अं, शिवेंद्र बाबांच्या वाढदिवसानिमित्त देगावला मैदान झालं होतं अजिंक्यतारा केसरी.
हम्म.
तिथं दोन तोळ सोन्याची गाडी मानकरी ठरली.
हम्म.
त्यांचंच परत आमदार केसरी मैदान झालं, तिथं फक्त थोडं आमच्याच चुकीमुळे जरा खाली गोळ झाल्यामुळे दोन नंबर झाला तिथं.
हम्म.
तिथं अं, दोन नंबर झाला. त्यानंतर परत अं, आता मैदान झालं होतं ह्याचं रुस्तमी हिंद केसरी, तिथं पण आमची घरचीच गाडी होती मॅगिन वजीरची.
हम्म. हम्म.
तिथं ट्रॅक्टर मिळाला आम्हाला.
हम्म.
परत कोरेगावला मैदान झालं होतं आपल्या महेश शिंदेच्या वाढदिवसानिमित्त, तिथं त्यानं ती एच एफ डिलक्स गाडी मिळवली.
हम्म. हम्म.
परत अं, उदयन महाराजांच्या वाढदिवसानिमित्त इथं आर्यदर्याला एक मैदान झालं होतं.
हम्म.
त्या मैदानाला पण अं, त्याने एक नंबर केला. परत अं, ह्याच्यात अं, मैदान झालं होतं उपमुख्यमंत्री केसरी म्हणून हांडेवाडीच्या तिथं, तिथं पण बैल राहिला.
हम्म. हम्म.
परत अं, सासवडच्या तिथं पुरंदर राजा म्हणून बैलगाडी शर्यत होती, तिथं पण पुरंदर केसरीचा दोन्ही घरचीच गाडी दोन लाखाची मानकरी ठरली तिथं.
हम्म. हम्म.
म्हणजे त्या पट्ट्यात त्या वर्षी त्यांनी एक बी मैदान ठेवलं नाही की गुलालात नाही. मग तिथनं आलं सोनेरा केसरी असेल, गोरेगाव वांगीचं मैदान असेल, चंचळी असेल, अंगापूर असेल, कुमटा असेल, म्हणजे बैल फायनलला राहतच गेला तसा.
हम्म. हम्म.
म्हणजे अजून पण चांगला साथ देणार बैल असेल तर बैल फायनलला शंभर टक्के राहतो. आणि घरची गाडी असल्यावर तर आम्हाला जास्त चान्स असतो की गाडी राहतेच.
हम्म. तर अक्षय शेठ, अं, तुम्ही त्याच्या जवळ जास्त असता, तर त्याचा वेगळं काय दुसऱ्या बैलाला पाहता आणि त्याच्यात वेगळा गुण काय वाटतो तुम्हाला?
बैलाचा गुण म्हणजे बैल घरी तसा शांत असतो.
हा.
अं, म्हणजे मी असेल, आमचे सतुनाना असतील, दुसरे सतीश नाना आहेत आमचे, वडील आहेत, म्हणजे घरी जास्त त्याची मस्ती काय करत नाही बैल.
हम्म. हम्म. हम्म.
पण अं, जास्त माणसं बिनसं अशी गोळा झाली की काय झालं की लगेच अं, बावरतो तो आणि घरी धरून देतो काय करू.
हम्म. हा.
पण हिथलं त्याचं असणारं रूप अड्ड्यात गेल्यावर ही शंभर टक्के बदलतं.
हम्म. हम्म.
अड्ड्यात गेल्यावर तो कुणाला हात लावून देत नाही, कुणाला जवळून देत नाही, काय नाही. गेल्यापासून उकराय सुरुवात करणार, काय करणार.
उभं राहताना झेंड्याला येते.
आणि उभा राहताना झेंडा पडतोय कधी, मी सुटतोय कधी, म्हणजे उडी घेणार दोन पायावर.
हम्म. हा.
ती त्याची त्या त्यासाठीच बरेच जण ओळखतात की बैल दोन पाया उडी घेतो का तर शंभर टक्के घेतो.
हा. हा.
मग ती त्याची खासियत आहे. त्यामुळं हिथं त्याचं रूप वेगळं आहे. म्हणजे आमच्या आई बी आजी वगैरे सगळे वैरण बिरण टाकतात, घरी काय नसतं.
हम्म.
पण अड्ड्यात गेल्यावर त्याचं रूप बदलतं, तिथं थोडी अग्रेसिव्ह भूमिका असते त्याची.
हम्म. हम्म. तर अं, मग आता अं, मॅगीनं अशी तरी किती मैदान अशी केली तुमच्या ह्याच्यात?
तसे त्याच्या शे दीडशे फायनल झाल्यात आतापर्यंत, पण एक नंबरच्या कमीत कमी पंचवीस तीस फायनल तरी झालेत.
हम्म. त्याचं वय काय आता सध्या वय?
वय त्याचं साडेसहा एक वर्ष आहे की आता.
हम्म. तर अं, राजू शेठ, अं, मॅगी बद्दल असं एखादा आठवणीतलं तुमच्या क्षण आहे का मैदानातला वगैरे काय?
मैदानातला क्षण सांगायचं झालं तर अं, एखाद्या वासराच्या अं, गळ्यात किंवा त्याच्या गळ्यात एखाद्या वासरू जर टाकलं तर तो असा ढाणकपणा करल, काही करल.
हा.
पण माझा आतापर्यंतचा इतिहास आहे की एखाद्या वासरू टाकले आणि त्यांनी कुठं त्याला हिसाडले, हे केलंय, कसलंही वासरू घ्या- घा- गळ्यात घातलं तर आपल्याला सुटल्यापासून ती पुढच्या कच्च्यापर्यंत त्याला घेऊन जायचे.
हम्म. हम्म. हम्म.
आणि अतिशय चांगल्या पद्धतीनं अं, त्यानं एक आम्ही वासरू घा- घेतल्यानंतर तिथेही आम्हाला कडन अंगापूरला कडन एक नंबर करून दिला. आणि वासरं घातल्यानंतर अतिशय चांगल्या पद्धतीने पळतो. आणि दुसरे ग- वैशिष्ट्य सांगायचं झालं तर कोरेगावला पहिलाच गट पहिलीच पावती आणि पहिलाच एक नंबर तास लागलं कोरेगावला आणि बादल होता.
हम्म. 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 हम्म.
आतून सात आठ गाड्या अतिशय चांगल्या पद्धतीने पळत होत्या आणि मोठ्या मैदानात कडनं गाडी ससा करून बसत नाही.
हा. हम्म.
आणि अं, वाघेरीचा बादल आणि हा एक नंबर फाटीला आम्ही झोपला.
हम्म.
गट बी एक नंबर फाटीने काढला, शिमी बी एक नंबर फाटीने काढला. म्हणजे न विसरण्यासारखा हा क्षण की एक नंबर फाटीनं गटन शिमी त्यानं अतिशय चांगल्या पद्धतीनं गाडीनं उडवला आणि गाडी कोरे कोरेगावला फायनलची मानकरी ठरली.
हम्म. म्हणजे यावेळेस तिथं तुम्हाला वाटलेलं म्हणजे धागधुग होती तुमच्या मनात, गाडी बसल का नाही तिथं?
हा. नाही नाही आम्हाला बसल वाटले म्हणून आम्ही कडन टाकली, पण शंभर टक्के मोठ्या मैदानात चिट्ट्या अं, कडन आल्यानंतर लोक गाडी झुपत नाहीत.
हा. हा. हा.
पण दोन्ही बैलांनी अतिशय चांगल्या पद्धतीने काम केलं आणि त्यानं न विसरण्यासारखं.
हम्म.
बैल आजारी होता दोन दिवस.
हा, आमचा पायरा बी नव्हता.
बैलाचं.
हम्म.
बैलाला इकडच्या मैदानात कुठेतरी अं, भोरच्या मैदानात अं, गाडी पळून आल्यानंतर अं, नांगरटीचं तास होती आणि त्या तासात खालीवर कुठेतरी गेल्यानंतर बैल चमकला होता आणि लंगडत होता.
हम्म.
आणि त्यानंतर आम्हालाही पायरा नव्हता ना. आदल्या दिवशी संध्याकाळी आम्हाला बादलवाल्यांचा फोन आला की आपली गाडी दोन्ही पळावता का?
हम्म. हम्म.
तर आम्ही सांगितलं की मी बैल घेऊन येतो, तुम्ही बैल घेऊन या.
हम्म.
आणि लोक महिना दोन दोन महिने आधी पायरा करतात, पंधरा दिवस करतात, आठ दिवस करतात.
हम्म.
आमचा किती संध्याकाळी आज पायरा झाला आणि उद्या सकाळी गाडी फायनलला राहिली.
हम्म.
त्याच्या आधी आम्ही पळावली होती, पण अं, त्या दिवशी बैल अं, म्हणजे थोडासा अं, चमकत होता, तरी त्या दिवशी अतिशय त्याच्या नावासारखा आणि मालकाचं नाव राहिलं असा त्या पद्धतीने पळाला.
हम्म. म्हणजे तो क्षण त्याचा एक असा तुमच्या लक्षात राहणार आहे.
हा, आठ आठवणीतला क्षण आहे. मी कोरेगावला अं, पूर्वी हाताने लॉट लिहायची, त्यामुळे कोरेगावला मी कधी गाडी कडेनं पळली नव्हती.
हम्म.
माझ्या आयुष्यातला पहिला अं, मैदान असेल कोरेगावचं की मी चिठ्ठी उचलून आली आणि कोरेगावला कडेनं पळावली आणि ती त्यानं ती पूर्ण केलं.
हम्म. हम्म. म्हणजे तुमच्या इच्छा त्यानं पूर्ण केली.
हा, बादल कडन होता डाव्या फाटी डाव्या डाव्या साईडला आणि हो उजवीला आतून होता.
हम्म.
म्हणजे न विसरणारा क्षण त्यो.
राजू शेठ, तुम्ही आम्हाला एवढा वेळ दिला त्याबद्दल धन्यवाद.
हम्म.